येऊर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची सीमा सिमेंट काँक्रिटीकरणाच्या जंगलांनी आकुंचन पावत असताना आता जंगलातही भूमाफियांनी मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी केली आहे. मात्र आता वनविभाग ॲक्शन मोडमध्ये आला आहे. चेना परिमंडलमधील पानखंडा राखीव वनामध्ये अनधिकृतरित्या निवासी आणि व्यावसायिक कामासाठी तब्बल 12 एकरच्या जागेमध्ये केलेले अतिक्रमण वनविभागाने कारवाई करून जमीनदोस्त केलं आहे. मुंबई ठाणे शहराचं नैसर्गिक फुफ्फुस म्हणून येऊर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा परिसर ओळखला जातो. मात्र वाढत्या अतिक्रमणाने जंगलातील जैवविविधता धोक्यात आली आहे. जंगलावर अनधिकृत कब्जा करून अनेक धनदांडग्यांनी निवासी हॉटेल, रिसॉर्ट उभारले आहेत. परंतु वनविभागाने अशा अनधिकृत बांधकामावरती कारवाईचा बडगा उचलला आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील पानखंडा येथील सर्वे क्रमांक 291 मधील राखीव वनक्षेत्रात केलेले अतिक्रमण संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे संचालक आणि मुख्य वनसंरक्षक श्री जी मल्लिकार्जुन, उपसंचालक उदय ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून हा भूखंड मोकळा केला असल्याची माहिती येऊर वन परिक्षेत्र अधिकारी गणेश सोनटक्के यांनी दिली आहे.